तर पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात शाही विठू रखुमाईचा शाही विवाह सोहळा मोठ्या उत्साहात पार पडलाय. या विवाह सोहळ्यासाठी मंदिराला आकर्षक सजावट सुद्धा करण्यात आलेली आहे. भक्तिमय वातावरणामध्ये हा विवाह सोहळा पार पडला. याबाबत सांगितली जाणारी आख्यायिका अशी आहे की वसंत पंचमी दिवशी श्रीकृष्णाने रुक्मिणी मातेकडून पाणी ग्रहण केलं, तिच्याशी विवाह केला. वसंत पंचमीची आठवण म्हणून आजही पंढरपूरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये हा विवाह सोहळा संपन्न होतो.
रुक्मिणी मातेचा आशीर्वाद प्राप्त व्हावा आणि पांडुरंगाच्या चरणी भक्ती प्राप्त व्हावी म्हणून हा विठ्ठल रुक्मिणी विवाह सोहळा आज संपन्न होतो आहे. भगवान श्रीकृष्णानं रुक्मिणी मातेचं जे पाणीग्रहण केलं ते आजच्याच दिवशी केलेलं होतं, म्हणून भगवंताच्या लग्नाची ही तिथी आहे आणि या तिथीनुसार प्रतिवर्षीप्रमाणे आम्ही विवाह सोहळा संपन्न केलेला आहे.